Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ Digras येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुढच्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याचा अंदाज. सर्वप्रथम कोणत्या निवडणुकींचा बार उडणार? प्रमुख विरोधी पक्षांनी आधी मतदार याद्या दुरुस्त करा आणि नंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची मागणी केली असली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या निवडणुकींचा बिगुल फुंकला जाणार असल्याचे समजते. आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा व नगरपंचायती यांच्या निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली असून यापैकी सर्वप्रथम कोणत्या निवडणुकांचा बार उडतो याकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक प्रक्रिया जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी गट आणि गटरचना आरक्षण जाहीर झाले. नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी नगराध्यक्ष आरक्षण, प्रभाग रचना तसेच प्रभागनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. महापालिकांसाठी प्रभाग रचना तयार केली असली तरी अजूनही आरक्षण जाहीर करणे बाकी आहे. उपलब्ध माहितीनुसार प्रथम जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेतल्या जाणार आहे. त्यातही नगर परिषद व नगरपंचायतच्या निवडणुका आधी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक घेतली जाईल अशी चर्चा आहे. हा क्रम बदलूही शकतो. शेवटी महापालिका निवडणुकांचा रणसंग्राम होईल अशी शक्यता आहे. राज्यातील विरोधी पक्षांनी एकत्र येत मतदार याद्यामध्ये त्रुटीवर बोट ठेवून त्या दुरुस्त करून मगच निवडणुका घ्यावी अशी भूमिका घेतली आहे. मात्र आयोग निवडणुका पुढे लांबण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकींचा बिगुल फुंकला जाणार आहे. अशा वेळी विरोधी पक्ष कोणती भूमिका घेतो याकडे सर्वांची उत्सुकता निर्माण झाली आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.